तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रसंगी गांधीगिरी पद्धतीनं श्रीरामाचा जयघोष करत निषेध व्यक्त करण्यात आला. दिल्लीतील झंडेवालान परिसरामधील प्राचीन हिंदू धार्मिक स्थळ मंदिर दर्गा श्री बाबा पीर रतननाथजी महाराज यांच्या प्राचीन धार्मिक स्थळाच्या जमिनीवर करण्यात आलेल्या कारवाई विरोधात येवला तालुक्यात शीख, पंजाबी व सिंधी हिंदू समाजात मोठी संतापाची लाट उसळली. यावेळी गांधीगिरी पद्धतीनं श्रीरामाचा जप करत धार्मिक स्थळावर झालेल्या कारवाईचा निषेध व्यक्त करत येवला तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला.
मी अमरनाथ हिराचंद अरोरा, कोपरगाव रहिवासी. नवी दिल्ली येथे झंडेवालान माता मंदिराजवळ दर्गा बाबा श्री पीर रतननाथजी हे मंदिर 70 ते 80 वर्षापासून स्थायी आहे. या मंदिरात नेहमी नित्य हिंदू धर्मांच्या देवांची पूजा केली जाते. त्या मंदिराला दर्गाचं स्वरूप देऊन त्यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली तोडफोड केलेली आहे. जर हिंदुस्थानमध्ये जर हिंदूंची मंदिरं सुरक्षित नसतील तर हिंदू लोकांनी जायचं कुठं? दाद मागायची कोणाकडे? तर अमित शहाजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, आदित्यनाथ योगी असतील, RSS असेल, ज्यांनी नाही त्यांनी ह्याच्यात हस्तक्षेप करून ही जागा मंदिराला परत मिळाली पाहिजे, मिळालीच पाहिजे. ही जागा आमची आहे आणि आम्हाला मिळालीच पाहिजे. यासाठी आज आम्ही येवला तालुका येथे तहसीलदारांना निवेदन शांततेत देण्यात आलेलो आहोत. एवढी विनंती आमची आहे की आमची जागा आम्हाला ही काही करून परत मिळाली पाहिजे. जय श्रीराम.
राम राम जी, हर्षनाथ जी. मेरा नाम अक्षय अरोरा, मैं येवला निवासी हूँ. हाल ही में 29 तारीख को दिल्ली के झंडेवालान में बाबा श्री तीरथनाथ जी का जो दरगाह मंदिर है, उसे गिराया गया डीडीए और एमसीडी द्वारा, जो काफ़ी दिलों को ठेस पहुंचाई, काफ़ी संगतों को ठेस पहुंचाई गई है. इस कार्रवाई में मंदिर का भंडार गृह और तुलसी वाटिका का भी काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ है. हम प्रशासन से अपील करते हैं कि ये जो कार्रवाई हुई है, इसे रोक दिया जाए और जो ज़मीन हमारी ली गई है, उसे जल्द से जल्द वापस दिया जाए और जो भी रीइंस्टॉलेशन है, वो फिर से हो जाने चाहिए और हमें आश्वासन मिलना चाहिए एमसीडी और डीडीए के द्वारा कि भविष्य में फिर से ऐसी कोई कार्रवाई ना हो. इसलिए हम आज यहाँ पे येवला तहसील कार्यालय में सिख, पंजाबी और सिंधी समाज की तरफ से निवेदन, तहसीलदार साहब को निवेदन देने आए हैं.